आज मी इथं तुम्हाला गुढीपाडवा स्पेशल श्रीखंडपुरी बनवून दाखवणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. त्यासाठी इथं दही घेतलेलं आहे. तर दही आहे आंबट नसावं, ताजंच घ्यायचं आहे. सकाळी श्रीखंड बनवायचं असेल तर रात्रीच आपल्याला हे दही आहे तो लावून ठेवायचा आहे. तर तुम्ही तुमच्या दही आहे तो कमी जास्त लावू शकता. आणि त्याच्यानंतर सकाळी इथं दही पूर्ण तयार झाल्यानंतर इथं एक भांडं ठेवलेलं आहे खाली आणि त्यावर इथं असं कापड ठेवायचं आहे आणि त्या कापडावर आपल्याला हे सगळं दही आहे तो काढून घ्यायचा आहे. तर सगळं दही आहे तुम्ही ह्या कापडावरती असं घालून घेतलेलं आहे आणि त्यानंतर हे कापडाचं चारी बाजू म्हणजे सगळी बाजू असं वर धरायचं आणि दहीमध्ये जे काही पाणी वगैरे असेल ते पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. किंवा तुम्ही असंच ह्याला 1 तासासाठी किंवा 15 ते 20 मिनिटांसाठी ठेवू शकता. तर याला गाठ मारायचं आणि कुठंतरी कोणत्या तरी एका ह्याला अडकवून ठेवायचं आहे. तर एक 15 ते 20 मिनटं तुम्ही ठेवू शकता आणि त्यानंतर ह्याला आपल्याला इथं चेक करायचं आहे. तर तुम्हाला जर हे आत्ता करायचं गरज नसेल तर तुम्ही ह्याला रात्रभरसुद्धा ठेवू शकता किंवा एक 4 ते 5 पण ठेवू शकता. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे किती तास पण ह्याला असंच ठेवू शकता. तुम्ही जेवढं जास्त वेळ ठेवाल तेवढंच हे आपलं दही आहे तो घट्ट होऊन जाईल. त्यानंतर मी इथं तुम्हाला दाखवत आहे. तर इथं आपलं सगळं दहीमधलं पाणी आहे तो गेलेला आहे. तर आता आपण हे जे चक्का तुम्ही म्हणू शकता किंवा दही म्हणू शकता, तर ते आपल्याला इथं काढून घ्यायचं आहे. बघू शकता घट्ट असं आपलं हे दही आहे तो आपल्याला मिळालेला आहे किंवा श्रीखंड बनवण्यासाठीचं चक्का आपल्याला मिळालेला आहे. तर सगळं दही आहे तो एका भांडीमध्ये काढून घेतलं सगळं कापडामधलं आणि त्यानंतर चमच्याने 1-2 मिनटं असंच फिरवून घेतलं आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या गोडी किंवा आवडीनुसार साखर घालायचं आहे. खूप देखील असं गोड श्रीखंड नाही करायचा, थोडंसं सपकच करायचं आहे. त्यानंतर साधारण मी एक अर्धी वाटी तरी साखर ह्याच्यामध्ये घातलेला आहे आणि त्याचनंतर तुम्ही इथं साखरेचं पावडरसुद्धा घालू शकता आणि त्याचसोबत ड्रायफ्रूट्स तुम्ही इथं आवडीनुसार घालू शकता किंवा नाही घातलं तरीही चालेल. केसरचं दूध तुम्ही ह्याच्यामध्ये घालू शकता किंवा तेही नाही घातलं तरीही चालेल. तर तुम्ही इथं प्लेन श्रीखंडसुद्धा बनवू शकता. तर सगळं घालून झालेलं आहे. तर आता हे सगळं मिक्स करायचं आहे.
तर तुम्ही श्रीखंडचा कलर बघू शकता. आपण ह्याच्यात केसरचं दूध घातल्यामुळे हे श्रीखंडचं कलर आहे अशा पद्धतीने हे दिसत आहे. सगळं इथं मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये अजून छान होण्यासाठी किंवा छान लागण्यासाठी थोडंसं इलायची पावडर आणि थोडंसं जायफळ पावडर ह्याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. हे पण घालून मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे श्रीखंड आपल्याला फ्रीजमध्ये किंवा फ्रीझरमध्ये सुद्धा ठेवू शकता किंवा तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा याला एक किंवा अर्ध्या तासासाठी ठेवू शकता. म्हणजे श्रीखंड आणखीन थोडंसं घट्ट होईल आणि छान असं सेट होईल. त्यानंतर आता आपण श्रीखंड झालेलं आहे तर पुरी बनवायला घेऊयात. त्यासाठी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही गव्हाचं पीठ घेऊ शकता किंवा मैद्याचं पुरीसुद्धा बनवू शकता किंवा दोन्ही पीठ थोडं थोडंसं घेऊनसुद्धा हे पुरी आहे तो बनवू शकता. तर मी पूर्णपणे इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि त्याचबरोबर एकच चमचा मी इथं तेल घालून पहिलं पिठामध्ये छान असं चुरून चुरून घेतलेलं आहे किंवा पिठाला सगळं तेल आहे तो असं लावून घेतलेलं आहे. त्यानंतर थोडं थोडंसं पाणी घालून आपल्याला हे पीठ आहे थोडंसं घट्ट असं मळून घ्यायचं आहे. तर जेवढं आपण घट्ट मळतो तेवढंच आपलं पुरी आहे तो छान असं टम्म फुगतात. त्यानंतर हे पीठ मळून झाल्यावर त्यावर थोडंसं तेल लावून परत ह्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे. तर एक 10 ते 15 मिनटासाठी बाजूला ठेवायचं आहे, खूप जास्त वेळ देखील नाही ठेवायचं. तर एक 10 मिनटानंतर मी तुम्हाला इथं दाखवत आहे आपलं पीठ आहे अजून थोडंसं घट्टच आहे, सैलसर देखील झालेलं नाही आहे. आपण ह्याला पहिलंच घट्ट असं मळून घेतलेलं होतं. तर त्यामधलं आपल्याला पुरी बनवण्यासाठी एक गोळा इथं घ्यायचा आहे छोटासा. तर आणि त्यांना इथं तुम्ही तसंच लाटू शकता किंवा तेल किंवा पीठ लावूनसुद्धा ह्याला लाटून घेऊ शकता. खूप असं पातळ देखील नाही लाटायचं. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने सगळ्या बाजूने गोल असं आपल्याला पुरी आहे तो लाटून घ्यायचा आहे. त्याचबरोबर मी सगळे पुरे असं एक 5 ते 6 पुऱ्या असं तळून लाटून घेतलेला आहे. तुम्ही एक एक पुरेसुद्धा इथं करून लाटून तळून घेऊ शकता. तर मी 5 ते 6 पुऱ्या एकदम लाटून घेतलं आणि त्यानंतर कढईमध्ये गरम होण्यासाठी तेल ठेवलेलं आहे. तेल पहिलं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर गॅस इथं मध्यम ठेवायचं किंवा मोठं ठेवलं तरी चालेल. एक पुरी आपल्याला इथं घालायचं आहे तळण्यासाठी. बघू शकता एक पुरी घातल्याबरोबर मी इथं झारीने असं वरच्या बाजूने आहे त्याला असं वरच्या बाजूने असं थोडंसं दाबायचं आहे सगळ्या बाजूने, म्हणजे आपलं पुरी आहे तो छान असं टम्म फुगेल. तर इथं सगळं असं फुगलेलं आहे, म्हणजे खालचा भागसुद्धा तळून झालेला आहे. तर आता मी इथं पलटी करून घेते. त्यानंतर तुम्ही बघू शकता आपलं हे पुरी आहे तो बनवून तयार आहे. पुरी आहे तो एका मिनिटाच्या आतच आपलं इथं बनवून तयार होतो. तर सगळे पुरी आता आपण असंच काढून घेऊयात.
तर तुम्ही सुद्धा घरी एकदा अशा पद्धतीचे श्रीखंड पुरी नक्की करा. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि आपलं श्रीखंड देखील छान असं फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे सेट झालेलं आहे आणि टम्म फुगलेले पुरी आणि त्यासोबत श्रीखंड खूप छान लागतं. तर ह्या गुढीपाडव्याला तुम्हीसुद्धा घरात नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.